ठाणे शहरातील घोडबंदर परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून वाहतूक कोंडीची समस्या ही भेडसावते. या वाहतूक कोंडीच्या समस्येमुळे ठाणेकर नागरिक अगदी त्रस्त झाले आहेत. त्यामुळे नागरिकांच्या समस्या लक्षात घेता आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे यांनी पोलीस आयुक्त, त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. तसेच या भेटीदरम्यान या संपूर्ण समस्येबाबत चर्चा देखील केली. तसेच गेल्या अनेक दिवसांपासून ही समस्या कायम आहे, याबाबत कोणतीही उपाययोजना होत नसल्याने अखेरीस या समस्येचा लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे माजी खासदार राजन विचारे यांनी केली आहे. त्याचबरोबर वाहतूक कोंडीच्या समस्येचं लवकरात लवकर निवारण न केल्यास भविष्यामध्ये प्रशासनाच्या दालनामध्ये बसून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा माजी खासदार राजन विचारे यांनी दिला आहे.
मला वाटतं या ठाणे शहरामध्ये वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे, गेले 2 ते 2.5 वर्षापासून या ठिकाणी विकासाच्या नावावरती वाहतूक कोंडीचं कारण देऊन तिथे सर्वसामान्यांना या वाहतूक कोंडीतून मुक्तता होण्यासाठी त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचे प्रयत्न त्या ठिकाणी ट्रॅफिक असेल किंवा इतर महापालिका असेल. आज तुम्ही बघितलं असेल, सबंध घोडबंदर परिसर असेल, मी सकाळी 8 वाजता घरातून निघालो होतो आणि कापूरबावडीपर्यंत यायला मला 12 वाजले साहेब. म्हणजे आज 3:13 नाही, 12 वाजले. आज तुम्ही बघितलं ठाण्याचे संबंध ट्रॅफिक कोंडी आज सर्वसामान्य माणसाला जर ठाणा स्टेशनला यायचं असेल तर मला वाटतं 2-2, 3-3 तास लागत असेल तर मला वाटतं दुर्दैव आहे. या सरकारला किंवा या प्रशासनाला बिलकुल ठाण्याच्या समस्या सोडवण्यासाठी बिलकुल वेळ नाही. फक्त याला या नगरसेवकाला फोड, त्या नगरसेवकाला फोड, याला फोड, त्याला फोड, हे एवढेच सर्व कामं त्यांची चालू आहेत. परंतु आज सर्वसामान्य माणूस आज हवादिल झालेला आहे. आणि कशा पद्धतीने तुम्ही बघितलं असेल की आज दिवसभरामध्ये नियमाप्रमाणे हेवी ट्रॅफिक सोडू नये असा नियम असताना सुद्धा आज ठाणे शहरामध्ये हेवी वाहतूक त्या ठिकाणी सोडली जाते. त्या ठिकाणी ट्रॅफिकचे पोलीस नसतात, वॉर्डनवरती सोपवलं जातं. आणि आज तुम्ही बघितलं असेल सर्व मुख्यमंत्री जर येणार असेल तर एक एक तास, 2-2 तास मला वाटतं सर्व रस्ते बंद केले जातात. अरे कशासाठी हे काय करता तुम्ही? आज तुम्ही बघितलं असेल जवळजवळ या संबंध ठाणे पोलीस यंत्रणामधले जवळजवळ 60% पोलीस तर मला वाटतं मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यामध्ये असतात. सर्वसामान्य तिथे ह्याला ट्रॅफिकला पोलीसच त्या ठिकाणी नाही. आज तुम्ही बघितलं तर कित्येक दिवस आपल्याला ट्रॅफिकसाठी अधिकारी त्या ते आता मला वाटतं चांगले अधिकारी त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी चार्ज घेतलेला आहे. आज आम्ही पोलीस कमिशनरना मला वाटतं मी जवळजवळ 20 ते 22 फोन सकाळपासून केलेले आहेत. म्हणजे एक एक तास एका जागेवरनं न हलता त्या ठिकाणी ट्रॅफिक त्या ठिकाणी ठप्प झाली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये जर असं हे झालं तर मला वाटतं आम्हाला त्या महापालिका आयुक्त असेल किंवा महापालिके आपलं पोलीस आयुक्त असेल यांच्या दालनामध्ये बसण्याशिवाय दुसरा कुठलाही रस्ता नाही. आणि या संदर्भामध्ये आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे की या जर ही ट्रॅफिकची समस्या दूर झाली पाहिजे, नाहीतर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल.